मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे सातत्याने हे सर्वसामान्याचे सरकार असून सर्वसामान्यांना मदत करणारे सरकार आहे असे सांगत असत. मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे केवळ बोलत नसत तर कृतिशील निर्णय, धोरणे, मदतीसाठी पुढे येण्याचा स्वभाव यामुळे एकनाथ शिंदे राज्यभरात लोकप्रिय झाले. एकनाथ शिंदे किती संवेदनशील आहेत याचा अनेकदा अनुभव राज्यातील नागरिकांना घेतला आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रजासत्ताक दिनानिमित्त ठाणे येथील ध्वजवंदन आणि संचलन सोहळा झाल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुंबईच्या दिशेने रवाना झाले. मुंबईतील वांद्रे वरळी सागरी सेतूच्या दुसऱ्या मार्गिकेच्या उद्घाटनासाठी उपमुख्यमंत्री शिंदे हे ठाण्याकडून मुंबईला जात होते. एकनाथ शिंदे यांचा ताफा पूर्ण द्रुतगती मार्गावरून घाटकोपरजवळ आला असता अचानक रस्त्यावर त्यांना एका दुचाकीचा अपघात होऊन तरुण जखमी झाल्याचे दिसले. तत्काळ एकनाथ शिंदे यांनी आपला ताफा रस्त्याच्या बाजूला घेत गाडीतून उतरून या तरुणाची विचारपूस केली. दुचाकीवरून पडल्याने या तरुणाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याचे एकनाथ शिंदे यांच्या निदर्शनास आले. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी तत्काळ अन्य तरुणाच्या मदतीने जखमी तरुणांना उचलून रुग्णालयात न्यायला सांगितले. एवढेच नव्हे तर आपल्या ताफ्यातील वाहन आणि पोलीस सोबत घेऊन या तरुणाला राजावाडी रुग्णालयात दाखल करायला सांगितले. तू सुखरूप आहेस, काळजी करू नकोस, आपण तुला पूर्ण बरे करू असे सांगून जखमी तरुणाला आधार दिला. एकनाथ शिंदेच्या ताफ्यातील सर्वांनीच उपमुख्यमंत्र्यांचा संवेदनशीलपणा स्वतः पाहिला. रस्ते अपघातात जखमी झालेल्या युवकाला राजावाडी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान एकनाथ शिंदे हे नेहमी मी CM म्हणजेच चीफ मिनिस्टर नसून मी CM म्हणजेच कॉमन मॅन आहे असे आवर्जून सांगायचे. आता उपमुख्यमंत्री म्हणजे DCM झाल्यावर आपण डेडिकेटेड टू कॉमन मॅन असल्याचे ते म्हणाले होते. डेडिकेटेड टू कॉमन मॅन असल्याचे एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा कृती करून दाखवून दिले आहे असे सांगितले जात आहे. तर ही होती मित्रांनो एकनाथ शिंदेबद्दलची माहिती. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.